नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
माननीय रामभाऊ देवकुळे यांच्यावरती झालेला भ्याड हल्ल्याचा दलित संघटनांचे वतीने इस्लामपूर येथे जाहीर निषेध. बहे तालुका वाळवा येथील दलित चळवळीतील धाडसी व निर्भीडपणे सामाजिक काम करणारे माननीय रामभाऊ देवकुळे यांच्यावरती झालेल्या भ्याड हल्ल्याचा आज इस्लामपूर येथे वाळवा तालुक्यातील सर्वपक्षीय दलित चळवळीतील संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस प्रशासनास वेठीस धरीत हल्लेखोरावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट खालील गुन्हा नोंद करून कडक कारवाई व्हावी यासाठी मोर्चा काढण्यात आला. यावेळीस मोर्चात सामील असलेले सर्व मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी पोलीस प्रशासनाने वेळीत गुन्हा नोंद न करून घेतल्यामुळे पोलीस प्रशासनावरचा जाहीर निषेध केलेला आहे. आरोपीवरती कडक कारवाई करण्यात यावी असे एक निवेदन देण्यात आले. मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.
वाळवा तालुक्यातील सर्व दलित समाजातील पक्ष आणि संघटना यांच्या वतीनं आपल्या वाळवा तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे अनुयायी रामभाऊ देवकुळे यांच्यावरती जो गावातील गावगुंडांनी प्राणघातक हल्ला केला, त्याचप्रमाणे आपल्या ऐतोडे खुर्दच्या मंदाकिनी बनसोडे यांचंही गावातील जातीवाद्यांनी रात घर पाडलं. त्याचप्रमाणे कुंभारगाव या ठिकाणचे जयेश चव्हाण म्हणून आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. अशा सांगली जिल्ह्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये झालेल्या दलित अत्याचारांच्या घटनेच्या निषेधात आजचा हा मोर्चा वाळवा तालुक्यातील सर्व पक्ष संघटनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. मी सदर घटनांचा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीनं प्रथम या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करत आहे.
समोर खरं तर आंदोलन व्हायला पाहिजे होतं, प्रांत कार्यालयासमोर खरं तर आंदोलन व्हायला पाहिजे होतं, परंतु आपण अशा लोकांच्या पुढे आंदोलन करतोय की ज्या लोकांच्या हृदयामध्ये पाणी नाही, ओलावा नाही, माणुसकी नाही, जी खाकी आपल्या दलितांच्या बाजूला कधी उभीच राहत नाही, त्यांच्याकडे येऊन काही सुद्धा उपयोग होणार नाही.
मला अतिशय वाईट वाटतं या गोष्टीचं की ज्या वेळेला मोर्चा इथं आला त्यावेळेला इथल्या पोलीस स्टेशनचा अधिकारी म्हणतोय तिकडे जाऊन थांबा. उघडेला या लोकांना तिकडे उन्हात बसवताय काय? हा मोर्चा काय हौसेने इथं आलेलो नाही आम्ही. आमचं दुःख आम्ही सांगायला आलोय, आमचा आक्रोश व्यक्त करायला आलोय आणि तुम्ही म्हणताय तिकडे जावा, इकडे गाडी यायला पाहिजे रस्ता. अरे तुमचा रस्ता अडवायलाच आम्ही इथं आलोय.
बाबांनो, बहेगावच्या रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न ऐरणीवरती आल्यानंतर प्रशासनाला सत्तावीस फुटाचा रस्ता करण्याचं भाग पडलं का? तर तिथं दलित लोकांची घरं आहेत म्हणून, की सत्ताधारी लोकांची घरं आहेत म्हणून, की सत्ताधारी लोकांची घराचं ज्यावेळी प्रशासनानं माप टाकलं त्यावेळी त्यांचा टेप त्यांच्या बेडरूम मध्ये घुसला. तिथं जर दलितांची घरं असते तर तुम्ही एक कोसळले असते. तुमची घरं आहात म्हणून तुम्ही मला पूर्णपणे बेअमुष्यपणे उसात नेऊन मारहाण केली आणि इथून पुढे तू कधी प्रशासनाला निवेदन देणार नाहीस आणि जर का का इथून पुढे तू प्रशासनाला निवेदन दिलंस तर तू पुढे बयात जिवंत राहणार नाहीस, अशी त्यांनी धमकी देखील दिली. पण त्या धमकीला घाबरणारा मी कार्यकर्ता नाही.